देवांशू एक मुलगा आहे आणि तो ह्या पणत्या विकतो आहे दिवाळीच्या निमित्ताने आणि छान इनोव्हेटिव्ह हा कार्यक्रम त्यांनी घेतला आहे हाती. दिव्यांग मुलांनी केलेल्या ह्या सगळ्या पणत्या आहेत आणि त्यांना प्रोत्साहन म्हणून देवांशू ह्या विकतो आहे. तर आपण सगळ्या जणींनी हे विकत घेऊ पणत्या आणि यावर्षी दिवाळी या पणत्यांनी साजरी करू.
Good afternoon, ma'am. Welcome.
Good afternoon. I want some Diwali lamps.
These are variety of Diwali lamps.
What is
से कूदे अंगड़ाई ले फिर करवट बदल कर नाजुक से मोती.
नमस्कार, मी देवांशी राकेश शिंगरू, प्रा फाऊंडेशनचा मी एक सदस्य आहे आणि चंद्रपुरात मी दिव्यांचं दुकान लावलं आहे आणि बऱ्याचदा लोकांनी माझ्याकडून दिवे घेऊन गेले आहे. अशी नम्र विनंती करतो की माझ्याकडून दिवे घ्यावे आणि सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
प्रा फाउंडेशन पुणे या संस्थेच्या माध्यमातून दिव्यांग मुलांनी तयार केलेल्या पणत्या, कलर्ड पणत्या हा विकण्याचा हा जो उपक्रम आहे आणि त्या माध्यमातून दिव्यांग मुलं जी आहे ती सक्षम व्हावी, आत्मनिर्भर व्हावी या दृष्टीनं त्यांनी जो पुढाकार घेतला आहे हा खरोखर अतिशय महत्त्वाचा, सामाजिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाचा असा उपक्रम आहे. मी प्रा फाउंडेशन या संस्थेच्या प्राजक्ता बोराडे कोळपकर, मुळात त्या मूळच्या चंद्रपूरच्याच आहेत, तर प्राजक्ता बोराडे आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं, प्रा फाउंडेशनच्या सहकाऱ्यांचं अभिनंदन करतो आणि विशेष करून मेघना शिंगरू, देवांशू शिंगरूची आई, त्यांनी हा उपक्रम चंद्रपुरात पुढे नेण्यासाठी जो पुढाकार घेतला त्याचासुद्धा मी कौतुक करतो. कारण देवांशू हा दिव्यांग असला तरी पण त्याच्या आईचं पाठबळ, त्याच्या वडिलांचं पाठबळ, त्याचे आई वडील राकेश शिंगरू आणि मेघना शिंगरू यांनी आपल्या मुलाला प्रोत्साहन देत हा उपक्रम पुढे नेण्याचा जो प्रयत्न केला आहे तो फार महत्त्वाचा आहे. मी या दोघांचंही अभिनंदन करतो आणि देवांशूचं विशेष अभिनंदन करतो. देवांशू हा उत्तम कलावंत आहे, उत्तम तबलावादक आहे. त्याच्यातल्या कलागुणांना प्रस्फुरित करण्यासाठी, प्रोत्साहन देण्यासाठी त्याचे आईवडील कायम धडपड करत असतात. या पुढाकाराच्या माध्यमातून प्रा फाउंडेशनचा हा पुढाकार पुढे नेण्याच्या दृष्टीनं सर्वच लोक प्रोत्साहित करतायत, सहकार्य करत आहेत. मी देवांशूला शुभेच्छा देतो आणि देवांशूच्या आईवडिलांचंही अभिनंदन करतो आणि प्रा फाउंडेशनच्या प्राजक्ता बोराडे कोळपकर यांचंही अभिनंदन करतो.